संगमनेर तालुक्यामधील पेमगिरी येथे 19व्या दंडकारण्य अभियानाचा शुभारंभ माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी मुख्य प्रवर्तक माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, दुर्गा तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात, रणजितसिंह देशमुख, बाबासाहेब ओहोळ, संपतराव डोंगरे, शंकर खेमनर, सुधाकर जोशी, रामहरी कातोरे, निशा कोकणे, पांडुरंग घुले, जगन्नाथ घुगरकर, अनिल थोरात, उपविभागीय वनाधिकारी संदीप पाटील, उपविभागीय कृषी अधिकारी गायकवाड, तालुका कृषी अधिकारी प्रवीण गोसावी आदींसह विविध संस्थांचे पदाधिकारी हजर होते. स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या दंडकारण्य अभियानामुळे तालुक्यात वृक्षारोपण आणि संवर्धन संस्कृती वाढली आहे. पर्यावरण संवर्धन हे अत्यंत महत्त्वाचे असून मानवतेचं काम आहे. सर्वांच्या सहभागामुळे दंडकारण्य अभियान ही पर्यावरण संवर्धनाची मोठी लोकचळवळ ठरली असल्याचे गौरवोद्गार काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी काढले.
दंडकारण्य अभियान हे 19वं वर्ष हे आहे. संगमनेर तालुक्यामध्ये हे राबवलं जातं. माझे पिताजी स्वर्गीय भाऊसाहेबांनी याची सुरुवात केली होती आणि त्यानंतर माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, दुर्गाताई आणि त्याचबरोबर माधवरावजी कानवडे ह्या सगळ्यांनी ती पुढं परंपरा नेत 19 वर्ष अव्याहतपणे हे काम चाललेलं आहे. कारण म्हणजे तसा हा दुष्काळी पट्टा आहे, पाण्याचं दुर्भिक्ष असतं, अडचणी असतात, तरी परंतु आम्ही संगमनेर तालुक्यामध्ये ह्या वृक्षारोपणाची चळवळ जी सुरू केली त्याचा आता दृश्य परिणाम बऱ्याच ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं दिसतो आहे. दरवर्षी काही डोंगर आम्ही घेतो, तिथे झाडांची लागवड करतो. आता ती मोठी झालेली आहेत आणि निसर्गरम्य अशी ठिकाणं खूप तयार होण्यामध्ये मदत या दंडकारण्य अभियानाची झालेली आहे. एक जागृतीसुद्धा जनतेत झालेली आहे, झाडाबद्दल प्रेम निर्माण झालेलं आहे आणि हे अभियान खऱ्या अर्थानं एक पर्यावरणाला मदत करणारं, बदलत्या काळाबरोबर जे पर्यावरणाचा बदल आपण पाहत आहोत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम आपल्याला करावं लागणार आहे ते वृक्षारोपण. ही चळवळ त्यामुळं संगमनेर तालुक्यात खूप यशस्वी रीतीनं राबवली जाते आहे आणि खरोखर काही ठिकाणं आमचे असे झालेले आहेत की जे कोणीही येऊन पाहावं अशी सुंदर ठिकाणं दुष्काळी भागामध्ये सुद्धा तयार करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत.
सर, राजकीय प्रश्न काही काँग्रेसच्या
तर विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्यामधील महायुती सरकार ज्या घोषणा करत आहेत त्या केवळ विधानसभा निवडणुकीमध्ये मते मिळवण्यासाठी असल्याचा गंभीर आरोप माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी महायुती सरकारवर केला.
तुम्ही सुद्धा त्या प्रक्रियेत आहात. काय नेमकं त्यातलं
आहे? अहवाल आम्ही तयार केलेला आहे, पक्षश्रेष्ठींकडे गेलेला आहे. काही लोक असे होते की त्यांच्या बाबतीत आम्हाला तसं त्यांचं वागणं वेगळं राहील याची खात्री होती, वेगळंच वागणार ते असं वाटत होतं. आणखी काही ती जोड दुर्दैवानं त्यामध्ये मिळाली, ही वस्तुस्थिती आहे.
महायुतीतील अनेक पदाधिकारी, आमदार सुद्धा आता महाविकास आघाडीमध्ये येण्याची प्रक्रिया सुरू होते. अकोल्यातील पिचडांचंही नाव सध्या चर्चेत आले कालपासून. काय नेमकं खरं?
नाही, एखादं महायुतीमध्ये तर सगळी गडबडच आहे आता, आणि जे वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे, जनतेमध्ये आहे, त्याचा परिणाम लोकसभेमध्ये तर दिसलाच, परंतु महायुतीचं जे सरकार निर्माण झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये काम करतं आहे, त्या सरकारचं गठन जे झालेलं आहे आणि ज्या पद्धतीनं झालेलं आहे त्यावरच महाराष्ट्रातल्या जनतेचा आक्षेप आहे आणि त्यामुळं जनता यावेळेस निर्णय देणार, ते महाविकास आघाडीच्या बाजूने देणार याची खात्री आम्हाला आहे.
शेवटचा प्रश्न, ज्या काही घोषणा सध्या केल्या जातात, लाडकी बहीण योजना असेल, विविध घोषणा, त्याचा फायदा महायुतीला मिळेल असं वाटतं?
आम्हाला वाटत नाही तसा फायदा होईल. खरं म्हणजे निवडणुकीच्या तोंडापुढं ठेवून, नजरेपुढं ठेवून निवडणुका त्यांनी काही निर्णय ते घेतलेले आहेत की ज्याच्यातून त्यांच्या मताची वाढ होईल असं त्यांना वाटतं, परंतु त्यांचं जे गठन आहे सरकारचं तेच लोकांना मान्य नाही आणि जे तत्त्वज्ञान आहे, जे पुन्हा संपूर्ण दिशा जी आहे त्यांची ती चातुर्वर्णाकडे नेण्याची जी दिशा आहे त्यांचं राज्यकार तत्त्वज्ञानाची आणि राज्यकारभाराची, ती आपण पाहिलेली असल्यामुळं जनता या पद्धतीला भुलणार नाही. जनता निर्णय देईल, तो पुरोगामी विचाराचा देईल, आपल्या राज्यघटनेशी निगडीत असंच हा देश चालला पाहिजे असा निर्णय देईल.
या कार्यक्रमाचे स्वागत संदीप दुबे यांनी केले, तर प्रास्ताविक सोमनाथ गोडसे यांनी केले, तर सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केले. शेतकी संघाचे चेअरमन संपतराव डोंगरे यांनी आभार मानले. याप्रसंगी पेमगिरी आणि पंचक्रोशीमधील नागरिक, ग्रामस्थ, महिला व विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.